नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
किनवट शहरात जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन किनवट येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. किनवट माहूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय भीमरावजी केराम साहेबांनी जागतिक आदिवासी दिनाच्या औचित्याने किनवट येथील महामानव भगवान बिरसा मुंडा चौकात महामानव भगवान बिरसा मुंडा यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी परिसरातील असंख्य आदिवासी समाज बांधवांची उपस्थिती होती. मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि राजकीय मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी किनवटचे माजी नगराध्यक्ष आनंद शेवार, स्वागताईने निवार उमाकांत कराळे, रमेश बत्तीवर, बालाजी धोत्रे, नरेश शिरमानवार, सुरेश सारुंखे, बंटी फड, संतोष म रसकोले, विद्याताई पाटील, गंगूबाई परेकार, सातुरवारा आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. आमदार केराम यांच्या नेतृत्वात जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजनही करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, संविधान चौक, राष्ट्रमाता जिजाऊ चौक व तसेच गोकुंदा येथील ठाकरे चौक येथील बाळासाहेब ठाकरे या सर्व महामानवांना अभिवादन करून रॅलीची समाप्ती करण्यात आली. या रॅलीला उत्स्फूर्त आदिवासी बांधवांचा प्रतिसाद मिळालाय. रॅलीमध्ये विशिष्ट किनवटचेच नाही तर किनवट तालुक्याच्या खेड्यातील, ग्रामीण भागातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येने स्वतःच्या मोटरसायकलने उपस्थित झालेत. सर्व समाज बांधवांचे जेवणाची सोय सुद्धा करण्यात आली होती. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी निवेदन समितीचे पदाधिकारी आशिष उर्वते, अनिल कनाके, अरुण मडावी, शिवदास सिडाम, संतोष कनाके, सहकारी शिष्टमंडळ देवेंद्र भाऊ कोवे, रितेश कनाके, राहुल मेश्राम, विजय मडावी, संतोष पहुरकर, प्रणय कोवे, अजय मेश्राम, प्रदुम पेन दोर, सुखदेव सलाम, आदिवासी समाज, युवा समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी गंगाधर कदम, Aapla Kinwat News मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आदिवासी जागतिक दिनानिमित्त या ठिकाणी ग्रीष्म कुसराम आदिवासी समाजाचे त्याने कलाकार आहेत आणि जाणून घेऊ आपली प्रतिक्रिया. आज काय सांगाल, तुम्हाला कसं वाटते आज?
खूप चांगलं वाटतंय. आज सर्वांना जागतिक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि मला इथे येऊन खूप छान वाटलंय. बिरसा मुंडा भगवानचं पूजन वगैरे झालंय. Thank you.
धन्यवाद. व तसेच सुखदेव यांच्याकडूनही जाणून घेऊ माहिती. आज काय सांगाल आपण, कशा प्रकारे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे?
आज खरं जर म्हणायचं तर आम्हाला जागतिक आदिवासी दिन हा 9 ऑगस्ट 2025 रोजी भव्य दिव्य याच्यापेक्षा मोठा करण्याचा असा प्रयत्न आम्ही केला होता, पण कालांतराने आमच्याकडे वेळ फार कमी होता, त्यामुळे आम्ही बाईक रॅली काढली आणि किनवट माहूर विधानसभाचे आपले लोकप्रिय आमदार आदरणीय भीमरावजी केराम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजची ही भव्य दिव्य मोटरसायकल रॅली जी आहे किनवट शहरामध्ये चांगल्या प्रकारे यशस्वी झालेली आहे. व तसेच सर्व आदिवासी समाज बांधवांचं आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्वांनी आपण एकत्र येऊन आपण सर्व एक आहोत. हा.
आज काय काय आपण उपक्रम घेतलेले आहेत?
आज आपण जागतिक आदिवासी दिनानिमित्त उपक्रम फक्त अन्नदानाचा वाटप केलेला आहे इथं. त्याच्यामध्ये संपूर्ण आदिवासी समाजाचा समान वाटा आहे.
धन्यवाद. आपण माहिती दिल्याबद्दल, किनवट न्यूजला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
सर्व समाज बांधवांना आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्रातील सर्व आदिवासी समाजाला जागतिक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज दिनांक 9 ऑगस्ट संयुक्त राष्ट्रसंघाने जो देशातील सबंध आदिवासी समाजाच्या भाषा, संस्कृती, जे परंपरा याचे संरक्षण व संवर्धन होण्यासाठी ज्या संयुक्त राष्ट्रसंघाने ज्या 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून घोषित केलेला आहे, या दिवशी सबंध जगभरातील आदिवासी समाज बांधव मोठ्या उत्साहाने या दिवशी हा जागतिक आदिवासी दिवस हा मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा करतात. याचप्रमाणे किनवट येथे सबंध आदिवासी युवा समाज बांधवाच्या वतीने जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यात आला व या किनवट शहरामध्ये सबंध सकल आदिवासी समाज बांधवाच्या वतीने एक मोटरसायकल रॅली व अन्नदानाचा कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आलेला होता व तालुक्यातील किनवट व माहूर तालुक्यातील सर्व युवा समाज बांधव व समाज बांधवांनी व इतर समाज बांधवांनी या कार्यक्रमाला मोठ्या उत्साहाने यामध्ये सामील झाले होते व मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम येथे पार पाडण्यात आला व किनवट व माहूर तालुक्यात सर्व आदिवासी समाज बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व आयोजन समितीच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
आपण काय सांगाल या जागतिक दिनानिमित्त?
9 ऑगस्ट या रोजी सर्वात म्हणजे आमचा एक सण, जसं की दिवाळी, दसरा जे काही असते, तसं आमचा आदिवासी समाजाचा एक सर्वात मोठा सण म्हणून साजरा करण्यात येते व जगभरातील सगळ्या आदिवासी बांधवांना 9 ऑगस्टला निमित्त साजरा करण्यात यावे व सर्व भारतातील आदिवासी समाज बांधवांना जागतिक आदिवासी दिनानिमित्त सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. बस.
आज जागतिक दिनानिमित्त आपण काय सांगाल?
संबंध या विश्वामध्ये 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन लागू झाला. त्यानिमित्ताने किनवट माहूर तालुक्यामध्ये सुद्धा बहुसंख्येने आदिवासी समाज असल्या कारणामुळे आम्ही या ठिकाणी सर्व सहकारी मंडळीने आज या ठिकाणी बाईक रॅली काढण्याचं या ठिकाणी आम्ही ठरवलं आणि त्या पद्धतीने किनवट आणि माहूर तालुक्यातील सर्वत्र नवयुवकाने या ठिकाणी आपली हजेरी लावली आणि शांतरीतीने या ठिकाणी रॅली सुद्धा या ठिकाणी पार पाडलं. त्यानिमित्ताने सर्व आलेल्या आमचे सर्व सहकारी मित्रांना या ठिकाणी मी आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी तालुक्यातील सर्व आमच्यासोबत वावरणारे सर्व समाज सुद्धा आम्हाला या ठिकाणी शुभेच्छेचा वर्षाव केलेत. त्यानिमित्ताने सर्व आदिवासी समाजाकडून मी त्यांचे आभार मानतो आणि सर्व या ठिकाणी किनवट माहूरच्या जनतेला आमच्याकडून, माझ्या टीमकडून आम्ही या ठिकाणी आदिवासी समितीमार्फत सर्व किनवट माहूर जनतेला आम्ही या ठिकाणी आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. एक तीर एक कमान. भगवान बिरसा मुंडांचा, भगवान बिरसा मुंडांचा. एक तीर एक कमान.
भगवान बिरसा मुंडांचा.
धन्यवाद.
जागतिक आदिवासी दिनाचा.
क्रांती सूर्य बिरसा मुंडांचा, जागतिक आदिवासी दिनाचा.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.